सरांगे पटलाच्या चेल्या चपाट्याने दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये शेकडो कॉलद्वारे मला जिवे मारण्याची धमकी दिली या नगरच्या सभेला तू तु येच तुझी गाडी फोडू तुला जीवे मारू चेल्या चपाट्यानो अवकातीत राहा महाराष्ट्रामध्ये आम्ही अठरा पगड जातीची बारा बलुतीदार अठरा अलुतीदार एस पी सी आणि सामाजिक दृष्ट्या मागास लोकांची भूमिका ज्यावेळी मी या महाराष्ट्राच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मीडियाच्या माध्यमातून मांडली तेव्हा जरांगे पाटलाच्या चेल्या चपाट्यानी दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये शेकडो कॉलद्वारे मला जीवे मारण्याची धमकी दिली मी एस पींना भेटतोय गृहमंत्र्यांना निवेदन देतो आहे हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे पुरोगामी महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामधलं पोलीस प्रशासन ग्रहकात समर्थ आहे इथं अजून महाराष्ट्राचा भियार झालेला नाही मी उद्या नगरच्या सभेला येतोय या नगरच्या सभेला तू तु येच तुझी गाडी फोडू तुला जिवे मारू अशा पद्धतीचे शेकडो कॉल आहेत माझ्याकडं आणि तुझे पोस्टर फाडलेले आहेत तू बीडमध्ये ये तू संभाजीनगरमध्ये ये अशा पद्धतीची गलिच्छ भाषा बोलणाऱ्या सगळ्या चेल्याचा पाट्यांना माझं सांगणं आहे अरे हा लक्ष्मण हाके रयतेचा राधा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसदार आहे हा लक्ष्मण हाके फुले शाहू आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाच्या समतेच्या विचाराचा जाणीव प्राप्त झालेला लक्ष्मण हाके या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीच्या न्याय हक्काच्या अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी मी रस्त्यावरती उतरतोय आणि मी नगरला येतोय हेलिकॉप्टरमधून नाही येत मी नगरला बाय रोड येतोय अरे चॅलेंज व्हर्च्युअल पद्धतीनं काय चॅलेंज करताय अरे रोड येत असताना हलगी लावून उद्याच्या नगरच्या ओबीसीच्या मेळाव्याला येतोय तेव्हा चेल्या चनो अवकातीत राहा कारण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराजा यशवंतराव होळकरांच्या विचाराचा हा माणूस आहे महाराष्ट्रामधल्या समतेचं तत्व चारशे साडे चारशे जाती उप जाती स ओबीसी बी एसबीसी मुस्लिम समाजातल्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी असुरक्षिततेची भावना आहे ही भावना घालवण्यासाठी उद्या आम्ही नगरचा मेळावा घेतोय आणि त्या मेळाव्यामध्ये वाजत गाजत येतोय